ठिकाणी शेहेचाळीसचा निकाल पेंडिंग आहे.
पैलवान गोट्या धाईंचे माळशिरसकर आलाय. एक सुपर फास्ट बाहेर गेले बघा, सत्तेचाळीस सुटलाय. लढत चाललेली तीन गाड्यांच्यात काटाकीर लढत आहे. बैला बैलात लढत, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत, धोळा उडायला लागलाय बैलाच्या केसीचा. बाप रे बाप, शेवटच्या क्षणाला केले तुकान झाले माका पंच निकाल.
शेहेचाळीसचा निकाल पेंडिंग आहे.
सेहेचाळीस पेंडिंग, सत्तेचाळीस कॅमेऱ्यात, अठ्ठेचाळीस उभा आहे.
आणि लक्षात घ्या, जे ड्रायव्हर उभा राहणार आहेत त्यांचे निकाल या ठिकाणी पेंडिंग आणि जो पंच निकाल घेणार आहे तो निकाल अंतिम असणार आहे. जे उभा राहणार आहे ड्रायव्हर आपला निकाल कॅन्सल का निकाल आपला कॅन्सल होतोय बैलगाडी मालक लक्षात घ्यायचं आहे, कारण पंच कमिटी आपल्यावरती निर्णय घेतात. जो ड्रायव्हर उभा राहणार आहे त्यांचे निकाल कॅन्सल केले जाणार आहेत, लक्षात असू.